नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अशोक मामा ही लोकप्रिय मालिका कलर्स मराठी वाहिनीवर गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात सुरू झाली होती. या मालिकेत ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, अभिनेत्री रसिका वाखारकर यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. याशिवाय या मालिकेच्या निमित्ताने शुभवी गुप्तेने मालिका विश्वात पदार्पण केलं. मात्र या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. लोकप्रिय अभिनेत्रीने मालिकेतून अचानक एक्झिट घेतली आहे. अशोक मामा मालिकेत शुभवी गुप्तेने अशोक सराफ यांच्या मोठ्या नातीची म्हणजेच संयमीची भूमिका साकारली होती. तिने नुकतीच या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. मालिकेचा निरोप घेतल्यावर शुभवीने सोशल मीडियावर भावूक पोस्ट करत आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच अशोक सराफ यांचे आभार मानले आणि प्रेक्षकांचे देखील आभार मानले. पण अभिनेत्रीच्या एक्झिटमुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशोक मामा ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.